नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसानंतर सुंदर असं ऊन पडलेलं आहे आणि पुन्हा एकदा आमच्या किनाऱ्यावर मच्छी सुकवायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आलेलो आहे किनाऱ्यावर मी जस्ट आढावा घेत, कारण कामावरही जायचं आहे. सो बघाच, ऑलमोस्ट एका बाजूला आहे बघा करंदी सुकवायला लावलेली आहे, मांदेली, बोंबली सुकलेली आहे कालची. इथे मांदेली लावायला लागलेले आहेत, एका बाजूला बोंबली लावायला लावलेले आहेत. सो एका बाजूला बोंबिली लावतात वलांडीवर. लवकरच तुम्हालाही सुक्या मासळीचा आस्वाद मिळेलच आणि सुकी मच्छी आता अवेलेबल होईलच, कारण पाऊस आता ऑलमोस्ट गेलाच आहे असं वाटतंय. आणि आमचे हे बघा सुकलेले तुम्हाला नेटल्या दाखवतोय. हा बघा, सुंदर असे सुकलेले आहेत, पुढे वाकट्याही आहेत. सो कोणाला सुकी मच्छी तर लगेच कमेंट करा.